मित्रांनो नमस्कार, आज आहे 12 जून आणि दुपारचे 12 वाजत आहेत. मित्रांनो, आता लगेच दुपार आणि संध्याकाळ दरम्यानचा राज्यातील हवामानाचा थोडक्यात अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. कोणकोणत्या जिल्ह्यांना आता लगेच दुपार आणि संध्याकाळपर्यंत या ठिकाणी जोरदार ते मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट ते रेड अलर्ट राहू शकतो आणि कोणकोणत्या भागांमध्ये या ठिकाणी पावसाचा येलो अलर्ट ते ऑरेंज अलर्ट आपल्याला बघायला मिळू शकतो, याचीच सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुमच्या आसपासच्या भागात किंवा तुमच्या जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी आज हवामानाची स्थिती काय राहणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही इथे स्क्रीनवरती बघू शकत असाल, आता आज दुपार आणि संध्याकाळ दरम्यान विदर्भातील बहुतांश भागामध्ये मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे. सोबतच पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि कोकण किनारपट्टी भागात देखील जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज राहणार आहे. तर याची सविस्तर माहिती बघूया, म्हणजेच कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज असण्याची शक्यता आहे. तर सर्वात आधी आपण पश्चिम महाराष्ट्राचा जो जेवढा पण उत्तरेकडचा परिसर आहे यामध्ये बघूया. यामध्ये छत्रपती संभाजीनगरच्या आसपासच्या भागात जर बघायचं झालं तर कन्नड आहे, सिल्लोड, जालना, पैठण, श्रीरामपूर, वैजापूर या भागामध्ये हलक्या पावसाचे वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला बघायला मिळेल. सर्वदूर असा पाऊस या भागामध्ये राहणार नाही, परंतु विखुरलेल्या स्वरूपात पावसाचा अंदाज असणार आहे. त्यानंतर मित्रांनो, मनमाड, मालेगाव, धुळे, साक्री, औवा, नाशिक या दरम्यानच्या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे. खास करून मालेगाव, मनमाड, नाशिक आणि वैजापूरच्या दरम्यानचा जो जेवढा पण परिसर आहे या भागात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर कोकण किनारपट्टीच्या भागात जर बघायचं झालं तर नाशिक, इगतपुरी, वाडा, पालघर, डहाणू, कल्याण व डोंबिवली, मुंबई, खोपोली, खेड, जुन्नर या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. खास करून कल्याण, डोंबिवली, खोपोली, इगतपुरी, वाडा या दरम्यानच्या परिसरामध्ये. त्यानंतर दक्षिणेकडे बघायचं झालं तर पुणे, गोरेगाव, चिपळूण, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर, कराड, कोडोली, राजापूर या दरम्यानच्या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळेल. सर्वदूर असा पाऊस आपल्याला किंवा सर्वदूर असा पावसाचा जोर कायम राहणार नाही, परंतु ठिकठिकाणी आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. त्यानंतर निपणी आहे, रायबाग आहे, जामखांडी, गोकाक, वैजापूर, जत, सांगली, विटा या भागामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे. ठिकठिकाणी हा पाऊस राहणार आहे. खास करून सांगली, रायबाग, जामखांडी, वैजापूर आणि जतच्या दरम्यान मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, अहमदनगरच्या आसपासच्या परिसरामध्ये बीड, जामखेड, करमाळा, इंदापूर, बारामती आणि दौंड या भागात हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळेल. पावसाचा जोर या भागामध्ये दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान कमी झालेला आपल्याला बघायला मिळत आहे, म्हणजेच सर्वदूर असा पाऊस या भागामध्ये बघायला मिळत नाही. त्यानंतर पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, बार्शी, पेठ, कैज, लातूर, धाराशिव, बसव कल्याण या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे. ठिकठिकाणी हा पाऊस राहील. त्यानंतर अहमदपूर, उदगीर, देगलूर, नांदेड, वाघला, माजलगाव, सैलू या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे संकेत असणार आहे. त्यानंतर विदर्भ आणि मराठवाड्यात जर बघायचं झालं तर वाशिम, हिंगोली, पुसद, उमरखेड, कारंजा, अकोला, खामगाव, चिखली, बुलढाणा, लोणार हा जेवढा पण विदर्भ आणि मराठवाड्याचा परिसर आहे या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. सर्वदूर पावसाचे वातावरण किंवा जोरदार पावसाचे वातावरण या परिसरामध्ये बघायला मिळणार नाही. त्यानंतर यवतमाळ, दिग्रस, दारव्हा, नेर, पांढरकवडा या भागात सुद्धा मध्यम पावसाचे वातावरण किंवा हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण बघायला मिळत आहे. त्यानंतर अमरावती, अचलपूर, आर्वी, वर्धा, कोंढाली, वरुड, मुलताई, संसार, नागपूर, उमरेड, ताडोबा या दरम्यानच्या भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. तर कोंढोली, वर्धा, नागपूर, उमरेड, वर्धा, ताडोबा या भागात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळत आहे. सोबतच चंद्रपूर, गडचिरोली, देसाईगंज या भागात सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळत आहे. त्यानंतर भंडारा, घोटी, गोंदिया, वारशिवनी, डोंगरगड, अंबागड चौकी, कापसी या दरम्यानच्या भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. तर अंबागड चौकी आणि कापसीचा जेवढा पण दक्षिणेकडचा आणि पूर्वेकडचा परिसर आहे या भागात जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे. म्हणजेच कांकेर, त्यानंतर कोंडगाव, त्यानंतर भामरागडचा उत्तरेकडचा परिसर, कापसीचा पूर्वेकडचा परिसर हा जेवढा पण भाग आहे या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळत आहे. एकंदरीतच जर बघितलं मित्रांनो तर दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान विदर्भात देखील पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर सर्वदूर असा पाऊस आपल्याला या ठिकाणी मध्य महाराष्ट्रातील दक्षिणेकडच्या भागात बघायला मिळेल. त्यानंतर कोकण किनारपट्टीचा संपूर्ण परिसर या भागात देखील पावसाचा अंदाज आहे. तर हा होता दिनांक 12 जून दुपार ते संध्याकाळ दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.